नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना खासदार श्रीकांत एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत मंगळवारी रोजी परभणीत कार्यकर्ता मेळाव्याचे अयोजन. माजी खासदार सुरेश जाधव व युवा सेना जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे यांचे आवाहन. 40,000 ते 50,000 नागरिक व महिलांना बसण्याची व्यवस्था. परभणी मुंबईचे शिवसेना खासदार श्रीकांत एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत उद्या मंगळवारी रोजी परभणीत कार्यकर्ता मेळावा आयोजन केले असून या मेळाव्यास येण्याचे माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे यांनी आवाहन केले आहे. या मेळाव्यासाठी सोमवारी रोजी सायंकाळी माजी खासदार सुरेश जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे, भास्कर लंगोटे, जगदीश चापके, नाना वावरे, पोलीस उपअधीक्षक दिनकर डबाळे, पठाण आदींनी पाहणी केली असून उद्या परभणीच्या सावली विश्रामगृहासमोर मैदानात भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे अयोजन केले आहे. त्या मैदानावर भव्य मंडप उभारण्यात आला आहे. त्या मंडपात जवळपास 40,000 ते 50,000 नागरिक, महिला व शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते बसण्याची व्यवस्था केली आहे. तसेच MADCमध्ये पार्किंग वेगळी व्यवस्था केली आहे. शिवसेना कार्यकर्ता मेळावा उपस्थित राहण्याचे आवाहन युवा नेते व युवा सेनाचे जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे यांनी केले आहे.
आमच्या शिवसेना पक्षाचे नेते माननीय सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे उद्या प्रभावती नगरीमध्ये येणार आहेत. विधानसभेच्या निवडणुकीचे ढोल वाजलेले आहेत. आमच्या महाराष्ट्राचे सन्माननीय माननीय लाडके मुख्यमंत्री नाथाचे नाथ एकनाथ यांनी ज्या लोककल्याणकारी जनहिताच्या ज्या घोषणा केल्या आणि ते अंमलबजावणीत पण आणल्या, मग ती लाडकी बहीण असेल, शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये विमा देणारी योजना असेल, STमध्ये मोफत प्रवास असेल, मोफत धान्य वाटप असेल, आमची अशा बऱ्याच योजना म्हणजे साहेबाच्या या महायुतीच्या आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या योजना जर सांगत बसल्या तर रात्र पुरणार नाही. माननीय शिंदे साहेबाला खूप वातावरण चांगलं आहे आणि हे सगळं वातावरण आम्ही पदरात पाडून घेण्यासाठी आमचे कार्यकर्ते अप्पारावजी वावरे आणि खूप ताकद लावलेली आहे. जवळजवळ 4 ते 5 हजार गाड्याचे नियोजन आहे उद्याचं.
तिथं बसण्याची चांगल्या प्रकारचा टेंट आहे, मजबूत अशा प्रकारचा टेंट आहे, बसण्याची सोय आहे, पाण्याची सोय आहे, अल्प उपहाराची सोय आहे. आणि ह्या सगळ्या आनंदाच्या वातावरणामध्ये माझी कार्यकर्त्यांना, जनतेना आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, उद्याचा जे आदरणीय खासदार साहेबाचा जो काय कार्यक्रम अप्पारावजी वावरे यांनी चांगल्या ताकदीने जो ठेवलेला आहे, या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं आणि या सभेमध्ये सहभागी व्हावं आणि या महाराष्ट्र शासनाला ताकद द्यावी, एवढी मी माझ्या माध्यमातून विनंती करतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी अप्पाराव वावरे सर्व परभणीकरांना असं आवाहन करतो की 8 ऑक्टोबर 2024 सायंकाळी 4 वाजता सावली विश्रामगृहासमोरील मैदानावर भव्यदिव्य कार्यकर्ता मेळावा व सभेचे आयोजन केलेले आहे. या सभेसाठी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत. तरी परभणीतील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे.
एक मिनिट भाऊ. हां.
परभणी जिल्हा हा आपला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी व परभणीतील सर्व जनतेने या ठिकाणी सभेसाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. प्रमुख परभणी, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.